आज आपण डेसिकेटेड कोकोनट कसा बनवायचा ही रेसिपी पाहूया. त्यासाठी मी हा नारळ फोडून घेतलेला आहे. आता ह्याला आपण थोडा वेळ स्टीम देऊया. नारळाला आपल्याला स्टीम द्यायची आहे म्हणून कढईमध्ये मी एक जाळी घालून घेतलेली आहे, पाणी ठेवून स्टँड ठेवून. त्यामध्ये मी हे नारळ घालून घेते आणि एक पंधरा वीस मिनिटं मंद आचेवर असेच ठेवून देते. दहा मिनिटं झालेली आहेत. आता गॅस बंद करून घेते आणि थोड्या वेळ मी असंच ठेवून देते. हा गार झाला नारळ त्याला आपल्याला त्यातला मधला नारळ काढून घ्यायचा. आता आपल्याला त्याला ह्या चाकूच्या सहाय्याने हे कवरा कवर ह्याचं कवरापासून हे मोकळं करून घ्यायचे. याचं कवर जे असते ते पहिलं चाकूने थोडंसं असं चाकूच फिरवून घ्यायचं का ते पटकन मोकळं होते. बघा, अशी अलगद अशी ही वाटी मोकळी होऊन जाते. अशा पद्धतीने मी हा दुसराही काढून घेते. जर आपण असं स्टीम केलं ना नारळ, अशा पद्धतीने पहिलं हे काढून घ्यायचे. ही नारळाची वाटी अख्खी बाहेर येते. थोडस सुरीने कडा मोकळ्या करून घ्यायच्या बघा, अशा पद्धतीने. आता ह्याचा साल पण काढून घेतात. आता ह्याला सोलर घ्यायचंय आणि हा काळा पार्ट आहे हा पटकन असा अलगद असं काढून घ्यायचंय पातळ पातळ. गरम केल्यामुळे हा सालही पटकन निघ-, निघाला जातो. आता हे मी पूर्ण काढूनच घेते. आता हे दोन्ही नारळाची काळा भाग असतो तोही काढून घेतला दोन्ही वाटीचा. आता ह्याला किसून घ्यायचंय. तर किसणी घ्यायची आणि त्याला बारीक भाग असतो ना त्याने किसून घ्यायचंय. तुम्ही मिक्सरलाही काढू शकता, पण किसलेला थोडा चांगला वाटतो, त्यामुळे मी किसून घेते. अशा प्रकारे मी पूर्ण हा किसून घेते.
आता हा सगळा मी किसून घेतलेला आहे बघा. आता याला मंद आचेवर असं कोरडा करून घ्यायचा आहे. तर मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. तर पॅन मध्ये हा सगळा किसलेला नारळ घालून घ्यायचा आहे आणि एकदम मंद आचेवर असं त्याचं पूर्ण नारळामध्ये जे दूध असते ते पूर्ण कोरडं करून घ्यायचंय. तर मंद आचेवर सारखं असं फिरवत राहायचं याला. ह्याच्यामध्ये जे दूध असते ना ते पूर्ण याचं आटवून घ्यायचंय. आपण जो बाजारात जो desiccetedcoconut घेतो ना त्यामध्ये त्याचं सगळं दूध काढ काढलेलं असतं आणि ह्याचा फक्त चोथा उरलेला असतो तो वाळवून पॅक केलेला असतो. आता तुम्ही जर ओव्हनमध्ये करणार असेल ना तर हा ओव्हनमध्ये दोन एक एक मिनिट एक एक मिनिट असं ठेवून प्लेट ट्रेमध्ये ठेवून असं ड्राय करू शकता त्याला, किंवा कडक उन्हामध्ये पण, पण उन्हामध्ये त्याचा कलर रंग बदलून जातो, म्हणून असं गॅसवर रंग बदलणार नाही अशा पद्धतीने हा फिरवत राहायचंय अगदी मंद आचेवर. वेळ थोडा जास्त लागतो, अर्धा तासाच्या आसपास लागतो, पण एकदम कोरडा होऊन जातो. तर आपल्याला हा ह्याचा उपयोग आपल्याला मिठाया बनवण्यासाठी सुद्धा होऊ शकतो, मोदक बनवण्यासाठी. मोदक आपल्या मोदकाचं साठी आपला नारळ नसेल तर हा desiccetedcoconut हा घरचा बनवलेला घ्यायचा आणि त्याचेही आपण मोदक बनवू शकतात, उकडे तळलेले मोदक. कारण ह्यातलं आपण दूध बिलकुल काढलेलं नाही, फक्त आपण असं कोरडं करून आटवून घेतले. बघा आता हा आपला desiccetedcoconut हा आपला तयार झालेला आहे. आता थोड्या वेळ ह्याला गरम पॅन मध्ये असाच ठेवून परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. बघा आता अजून तो ठेवला तर त्याचा रंग बदलून जाईल. आता अशाच प्रकारे हा आपला घरच्या घरी असा desiccetedcoconut आपला तयार आहे. जर तुम्हाला नारळाच्या ओल्या नारळाच्या करंज्या वगैरे बनवायच्या असतील तर अशा प्रकारे तुम्ही desiccetedcoconut बनवून ठेवा आणि मग वेळेवर तुम्ही त्याच्या करंज्या करू शकता. बघा आता एकदम सगळा हा नारळ त्यातला पूर्ण दूध आटलेला आहे आणि पूर्ण कोरडा झालेला आहे. त्याला मी पॅन मध्ये पॅन मधून मी परातीमध्ये काढून गार करून घेते. बघा होममेड हा desiccetedcoconut आपला तयार झालेला आहे. अशाच प्रकारे तुम्हीही बनवा आणि कमेंट्स करून मला सांगा की कसा झाला ते. आणि हा तुम्ही desiccetedcoconut दहा पंधरा दिवस बाहेर ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये दोन चार महिने आरामात राहू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्हीही बनवा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असतील, चॅनल subscribe केलं नसेल तर subscribe करा आणि लाईक करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ पाहून रेसिपीज आणि असे जे काही पदार्थ मी बनवते ते बनवा आणि मला कमेंट्स मध्ये सांगा कसे झाले ते. बघा छान असा डेसिकेटेड कोकोनट आपला तयार झालेला आहे. बघा त्याचं तेल, तूप बघा, त्याचं तेल बघा, मस्त असा तेल सुटायला लागलं म्हणजे समजायचं आपला हा डेसिकेटेड कोकोनट बाजारासारखाच तयार झालेला आहे. बाजारात तो मशीन मध्ये प्रोसेस केलेला असतो, त्यामुळे तो खूप बारीक आणि एकदम ड्राय असतो आणि हाही एकदम मस्त असा ड्राय झालेला आहे, कोरडा झालेला आहे. बघा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.